आपलं
अक्षम मोरे.
गेले आता इथं लोकसभेचं वातावरण आहे. अनुप धोत्रे यांना उमेदवारी भेटलेली आहे. तुम्ही कधी काही ऐकलं का यांच्याबद्दल, काही चर्चा वगैरे याच्या अगोदर?
अनुप धोत्रेबद्दल काही ऐकलेले नाही आहे. हे कोण आहे हे ओळखले पण नाही आहे. जशी निवडणूक आली फक्त त्यांना माहिती, आम्हाला माहीत झालं की अनुप धोत्रे संजय धोत्रेचे मूल आहे म्हणून. तसं आम्ही त्यांना ओळखत पण नाही कोणी. संजय धोत्रेला अजून आम्ही पाहिले पण नाही. 20 वर्ष झाले त्यांना पाहिले बघितले नाही कसे आहे. पण कोणाच्या कोणत्या कार्यक्रमात पाहिले नाही त्यांना, आणि कोणचे जे कार्य काही उद्घाटन आहे त्यांच्या बी पाहिले नाही त्यांना, काहीच नाही. आणि त्यांचा विकास काहीच नाही असा काही अकोल्यात. लोकांना फक्त हे देतात, ते आश्वासन देतात की आम्ही हे करू ते करू, पण त्यांच्याबद्दल तर काही आहेच नाही. बस लोकांना संडास दिला बांधून, घर राहिलं तसेच. तो पूल बांधला होता, पूल 56 वेळा पडला, त्याच्यात बी काही हेच नाही आहे. कच्चे उच्च फुलं बांधून देतात आणि काय तर आम्ही विकास केला अकोल्याचा, अकोल्याचा विकास आहेच नाही ना. आणि संजय धोत्रे म्हणजे हे कोण आहे त्यांना ओळखत पाहिलं पण नाही, ओळखत पण नाही आम्ही कोण आहे म्हणून काय. आणि मागच्या बारीने ते मंत्री बनले होते, त्यांना भाषण दिलं होतं की शेतकरी मेलाच चालते, मग शेतकरीचा खाता काय मग तुम्ही अनुप धोत्रे, संजय धोत्रे.
याच्या अनुप धोत्रे यांच्या विरोधात बाळासाहेब आंबेडकर उभे आहेत यावेळेस लोकसभेत. काय वाटते, कोणाची हवा आहे यावेळेस AKOLA?
हवा आता कट्टर शिपाई आंबेडकर घराचा, ओनली prakashambedkar साहेब, यांच्याशिवाय आम्ही कोणाला मतदान देणार पण नाही, करणार पण नाही. फक्त ओनली prakashambedkar साहेब बस.
आणि इतर लोक जे आहेत, काय काय वाटतं तुम्हाला, कसं काय चर्चा सुरू आहे सध्या?
चर्चा तर वंचितची सुरू आहे फक्त बस. कोणाला पण विचारा, हवा फक्त वंचितची राहणार.